तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
कर्जत तालुक्यात एकाच घरातील दोन अल्पवयीन मुलींचं अपहरण करण्यात आल्याची घटना घडली आहे. केक कापण्यासाठी म्हणून या मुली घराबाहेर पडल्या होत्या. मात्र उशिरापर्यंत त्या घरी न आल्यानं त्यांच्या अज्ञानपणाचा फायदा घेत अज्ञातांनी त्यांना पळवून नेलं म्हणून सांगण्यात आलंय. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच कर्जत पोलिसांनी एका तरुणास ताब्यात घेतलंय. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्या दोन नाती या शेजारील बिल्डिंगमध्ये केक कापून येतो असं सांगून घरातून निघून गेल्या होत्या. परंतु रात्री उशिरापर्यंत मुली घरी आल्याच नसल्यानं त्यांचा शोध सुरू होता, परंतु त्या कुठे सापडून आल्या नव्हत्या. कर्जत शहरात ही घटना घडल्यानं या मुली अल्पवयीन असल्यानं त्यांच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन त्यांना फूस लावून कुणीतरी अज्ञातांनी त्यांचं अपहरण केल्याची तक्रार कर्जत पोलीस ठाण्यात देण्यात आली. त्यानुसार कर्जत पोलिसांनी सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेता घटनेतील आरोपीस दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास कर्जत येथून अटक केली. याबाबत कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर्ड नंबर 16/2025 BNS 137(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई कीर्तिकुमार गायकवाड हे करत आहेत. एकूणच कर्जत तालुक्यात अल्पवयीन मुलींवर होणारे अत्याचार आणि त्यांच्या अपहरणाचे प्रकार वाढताना दिसत असून यावर कठोर कारवाई होणं गरजेचं बनलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.